आपलं वर्चस्व दाखवून दिलेलं आहे सिंधुदुर्गावरती या निकालातनं, कसं विश्लेषण करायला सर?
आपल्याला अपेक्षेप्रमाणे राणे ब्रँड चाललेला आहे. म्हणजे राणे महायुतीच राणेंची आहे. आता भाजपने जवळपास आता जी आकडेवारी आलेली आहे त्यामध्ये भाजपने आतापर्यंत 28 जागा जिंकलेल्या आहेत 50 पैकी जिल्हा परिषदेच्या, आणि शिंदे शिवसेनेने जवळपास 11 जागा जिंकलेल्या आहेत, 2 जागांचा निकाल लागणं बाकी आहे आणि अपक्षांनी मात्र 6 जागा जिंकलेल्या आहेत. अर्थात हे जे अपक्ष आहेत ते अपक्ष भाजपचे बंडखोर उमेदवार आहेत काही प्रमाणात, आणि अशा म्हणजे अपक्षांचा एक बोलबाला जरा पाहायला मिळतोय सिंधुदुर्गामध्ये, कारण सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात अपक्ष जिल्हा परिषद निवडून सदस्य निवडून आलेले नव्हते. आणि अर्थातच पंचायत समित्यांमध्ये देखील बहुतांशी पंचायत समित्यांमध्ये नव्हे तर सर्वच पंचायत समित्यांमध्ये, 8ही पंचायत समित्यांमध्ये महायुतीची सत्ता जवळपास आलेली आहे. अर्थातच त्यामध्ये भाजपचे अधिक पंचायत समित्यांवर सत्ता आहे. कुडाळ आणि मालवणमध्ये शिंदे शिवसेनेची सत्ता असू शकते, पण बऱ्या बाकी इतर ठिकाणी भाजपची पंचायत समित्यांवर सत्ता आहे. एकूणच हा जर निकाल पाहिला तर जवळपास pudhari news चॅनलसाठी आपण जवळपास सर्वच निकाल इथे देत आहोत. आणि असं वाटतं की नितेश राणे यांच्या नेतृत्वाखालील जे भाजप संघटन आहे त्यांनी एक जवळपास निर्विवाद सत्ता इथे प्रस्थापित केलेली आहे. अर्थात महायुती असल्यामुळे शिवसेनेची देखील साथ त्यांना मिळणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे ठाकरे शिवसेना खूपच बॅकफुटवर गेली आहे या ठिकाणी, तरीही शिवसेनेने ठाकरे शिवसेने तब्बल म्हणजे तब्बल म्हणण्यापेक्षा 3 जागा जिंकलेल्या आहेत. असं वाट परिस्थिती होती त्यांना एकही जागा मिळणार नाही, परंतु त्यांनी 3 जागा राखलेल्या आहेत. आणि एकूणच अपक्षांचा प्रभाव या ठिकाणी दिसतोय. एकूण जो कल दिसतो आहे तो अर्थातच महायुतीच्या बाजूने आहे पूर्णपणाने, आणि महायुतीने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर निर्विवाद सत्ता प्रस्थापित केलेली आहे. याचा फायदा राणे यांना आणखी मोठ्या प्रमाणात पुढच्या निवडणुकांमध्ये होणार आहे. ग्रामीण भागांमध्ये संघटना वाढीसाठी राणे यांना आणखी स्कोप प्राप्त झालेला आहे आणि भविष्यामध्ये ठाकरे शिवसेनेला प्रचंड मेहनत
त्यामुळे भविष्यामध्ये कसं समीकरण असेल बघावं लागेल. धन्यवाद जेठे सर आपण केलेल्या सगळ्या विश्लेषणासाठी. आणि थेट दृश्य आपण बघतोय, रुग्णालय परिसरातली दृश्य आहे ज्या ठिकाणी शरद पवार यांना उपचारासाठी आणलेलं आहे. या रुग्णालयातली ही दृश्य आपण पाहतोय. शरद पवार यांना खोकल्याचा त्रास जाणवत होता आणि त्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले अशी माहिती आहे. आणि त्यासाठी आता रुग्णालय परिसरामधली ही दृश्य आपण पाहतोय जिथे शरद पवार यांना उपचारासाठी नेण्यात आलेलं आहे.